चोवीस या पहिली पहिली विद्यार्थी दाखल पत्र आहेत त्यांच्यासाठी हा शाळा पूर्व तयारी मेळावा आयोजित केलेला आहे यामध्ये आपल्याला तांदवाच्या सगळे विद्यार्थी दंडीसाठी आणि गीतासाठी सहाय्य करतील त्याने मोठी साथ द्यायची आहे ऐका हो ऐका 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 हो ऐका ऐका हो ऐका ओ बाबा ओ Ó oh, bàbá! Ó oh, ayi! Sarawani ayika! Ó oh, bàbá! Ó oh, ayi! Sarawani ayika! Ó oh, bàbá! Ó oh, ayi! Sarawani ayika! Ó oh, kaká! Okay, Ó kakí! Okay. Oh, oh, Sarawani ayika! Ó màmá! Ó mami! Sarawani ayika! Yàresàrè yàre ya. Yàresàrè yàre ya. Yàresàrè yàre ya. Yàresàrè yàre ya. Ayah, bapak ya. Saya purwata ya rela ya, oh Ay ya. Ayah, bapak ya. Saya purwata ya rela ya, oh ya. Kaka ya, kaki ya. Saya purwata ya rela ya, Kaka ya, kaki ya. Saya purwata ya rela ya, Mama ya. Mamma ya. मामिया पूर्व माया या रे सारे या रे या शाळा पूर्व तयारी ला या होयाे सारे या रे या शाळा पूर्व तयारी ला या होया शिक्षणाचा पाया भक्कम करी आपली शाळा पूर्व तयारी शिक्षणाचा पाया भक्कम करी आपली शाळा पूर्व तयारी शिक्षणाचा पाया भक्कम करी विद्या मंदिर तांगवाडी शाळेच्या वतीने शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक एक या ठिकाणी आयोजित केलेला आहे सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की त्यांनी शाळेच्या प्रांगणामध्ये शाळा पूर्व तयारी मेळावा आयोजना केलेला आहे याचा लाभ घ्यायचा आहे चला विद्यार्थी सर्वजण हो